तरुणांनाही लाजवतील असा एक व्यक्ती ज्यांना टर्बन टॉर्नाडो या टोपण नावाने ओळखलं जातं. जगातील सर्वात वयोवृद्ध मॅरेथॉन धावपटू फौजा सिंग यांनी वयाच्या 114व्या वर्षी अखेरचा श्वास घेतला. नुकत्याच झालेल्या एका ॲक्सिडेंटमध्ये त्यांचे निधन झाले आहे. यामुळे सोशल मीडियावर अनेकांनी शोक व्यक्त केला आहे. हॅलो, मी श्रुती. फौजा सिंग यांच्याबद्दलचा हा व्हिडिओ त्यांना खास ट्रिब्यूट म्हणून. फौजा सिंग यांचा जन्म भारताच्या स्वातंत्र्यापूर्वी झाला. जगातील सर्वात वयोवृद्ध धावपटू असले तरीही त्यांचं नाव गिनीज वर्ल्ड रेकॉर्डमध्ये नाहीये, कारण त्यांना त्यांचं खरं वय काय आहे हे सिद्ध करता आलं नाही. पण जरी यांचं नाव गिनीज वर्ल्ड रेकॉर्डमध्ये नसले तरीही त्यांच्या नावाची गणना जगातील सर्वात वयोवृद्ध धावपटू म्हणूनच केली जाते. यांच्याविषयी असंही म्हणलं जातं की लहानपणी ते खूप अशक्त होते आणि 5 वर्षांचे होईपर्यंत त्यांना चालण्यास सुद्धा त्रास होत होता. लहानपणी असे असले तरीही त्यांनी वयोवृद्ध काळात अनेक तरुणांनाही जमणार नाही अशी कामगिरी करून दाखवली. ज्या वयात लोक निवांत जगण्याची स्वप्न पाहत असतात तिथून या टॉर्नाडोने म्हणजेच फौजा सिंग यांनी आपल्या धावण्याची सुरुवात केली. त्यांनी वयाच्या 89व्या वर्षापासून धावायला सुरुवात केली आणि 14 वर्षांच्या कारकिर्दीत मॅरेथॉन धावून त्यांनी जागतिक आयकॉन दर्जा मिळवला आणि आपली ओळख निर्माण केली. त्यांची खरी धावण्याची सुरुवात मॅरेथॉन प्रशिक्षक हरमंदर सिंग यांच्या संपर्कात आल्यानंतर झाली. त्यांनी धर्मदाय संस्थेसाठी धावण्याच्या ध्येयाने मॅरेथॉन अंतरासाठी सराव केला आणि येथूनच त्यांनी पहिल्यांदा 2001 मध्ये 89व्या वर्षी लंडन मॅरेथॉनमध्ये पदार्पण केले आणि 42.2 किलोमीटरचा कोर्स 6 तास 54 मिनिटात पूर्ण केला. पुढे 2011 मध्ये 100 वर्ष वय असताना त्यांनी टोरंटो वॉटरफ्रंट मॅरेथॉन 8 तास 11 मिनिटात पूर्ण केली. तेव्हा ते पूर्ण मॅरेथॉन पूर्ण करणारे सर्वात वयस्कर व्यक्ती ठरले आणि त्यांनी त्यांच्या वयोगटातील अनेक जागतिक विक्रम मोडले. पुढच्या वर्षी ते लंडनमध्ये 7 तास 49 मिनिटे वेळ नोंदवत त्यांची शेवटची मॅरेथॉन धावले. 2012 नंतर फौजा हे पूर्ण लांबीच्या मॅरेथॉनमध्ये सहभागी झाले नाहीत. असं असलं तरीही त्यांनी 10 किलोमीटर धावणे सुरूच ठेवले होते आणि 2013 मध्ये त्यांनी हाँगकाँगमध्ये त्या अंतरावरील त्यांची शेवटची शर्यत पूर्ण केली. जरी फौजा सिंग हे अनेक वर्षांपासून धावले नसले तरीही ते मॅरेथॉनमध्ये सहभागी व्हायचे आणि सहभागी होणाऱ्या धावपटूंना प्रोत्साहन द्यायचे. धावण्यामागचं कारण म्हणजे फौजा सिंग यांची पत्नी ज्ञान कौर होती, कारण यांच्या निधनानंतरच त्यांनी धावायला सुरुवात केली. टर्बन टॉर्नाडो या चरित्रानुसार त्यांच्या पत्नीसह कुटुंबातील अनेक सदस्यांच्या मृत्यूनंतर आलेल्या नैराश्याला तोंड देण्यासाठी फौजा सिंग यांनी धावण्यास सुरुवात केली होती.
सुरुवात जरी निराशेतून झाली तरीही शेवट मात्र अनेकांसाठी प्रेरणादायी असा झाला. फौजा सिंग यांच्या कामगिरीमुळे ते एक प्रतिष्ठित व्यक्तिमत्व बनले. ते ॲडिडास इम्पॉसिबल is nothing या मोहिमेचे एक चेहरा बनले. तसेच लंडन 2012च्या ऑलिम्पिक खेळांसाठी ऑलिम्पिक मशाल वाहून नेण्यासाठी त्यांची निवड झाली होती आणि 2015मध्ये क्रीडा आणि धर्मादाय सेवांसाठी त्यांना ब्रिटिश एम्पायर मेडलने देखील सन्मानित करण्यात आले होते. त्यांनी एकूण 9 फुल मॅरेथॉन्समध्ये भाग घेतला. ते लंडन मॅरेथॉनमध्ये 6 वेळा, टोरंटो मॅरेथॉनमध्ये 2दा आणि न्यूयॉर्क मॅरेथॉनमध्ये एकदा धावले. अशा या जगातील सर्वात वयोवृद्ध मॅरेथॉन धावपटू फौजा सिंग यांच्या निधनाने क्रीडा जगत दुःखमय झालं आहे. 114व्या वर्षापर्यंत आपल्यातील ऊर्जा कायम ठेवणाऱ्या या लेजंडला AGC स्पोर्ट्सचा अखेरचा सलाम.